नमस्कार. राखी पौर्णिमा जवळ आलेली आहे की ज्याला आपण नारळी पौर्णिमा असं सुद्धा म्हणतो. त्यावेळेला नारळाचे वेगवेगळे पदार्थ करून खात असतात. तर त्यासाठी मी आपल्यासाठी घेऊन आली आहे ओल्या नारळाची बर्फी किंवा आपण वडीसुद्धा त्याला म्हणू शकतो. त्यासाठी ओलं नारळ घेतलेलं आहे आणि त्याची पाट जी आहे, जी काळपट जो भाग असतो तो काढून घेतलेला आहे. आणि आता किसून घेण्यापेक्षा मी ते मिक्सरलाच बारीक असं वाटून घेत आहे. छान छोटे छोटे तुकडे करून आपण आता मिक्सरला घालत आहोत. अगदी कमी साहित्यात आणि छोट्या मोठ्या टिप्ससह मी ही रेसिपी आपल्यासमोर सादर करणार आहे, तरी ती आपण शेवटपर्यंत नक्की पाहावी. तर त्यासाठी आता मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यात थोडं तूप घालून घेतलेलं आहे. आपली आता स्टीलची कढई आहे आणि नारळ खाली लागू नये म्हणून आपण थोडं तूप घालून घेतलेलं आहे. आपण नॉनस्टिक पॅन जर वापरला तर तूप नाही टाकलं तरीसुद्धा चालते. तर आपला 2 वाटी हा खोबऱ्याचा किस झालेला आहे. तर हा आपण याच्यावर टाकून छानपैकी असा परतून घेणार आहोत. याचं कारण असं की थोडं हे जे नारळ असतं, ओलं असतं, त्या नारळातलं दूध जे असतं तर ते आपण थोडंसं आधीच आपण त्याला थोडं आटून घेऊया. आणि या ठिकाणी आपण दुधाचा वापर न करता छानपैकी अशी ही एक वाटी भरून साय आपण या ठिकाणी वापरलेली आहे. त्यामुळे छान असं क्रीमी जे टेक्स्चर असते तर ते ह्या वडीला येते आणि आपल्याला खूप वेळसुद्धा आटवत बसावं लागत नाही. तर ही माझी पहिली टीप आहे की छान आपण खवा कुठून विकत आणणार किंवा काय अवेलेबल असतो नसतो. तर ही आपण छान एक वाटीभर साय काढून घेतलेली आहे, फ्रेश अशी ही साय आहे. तर ही टाकून आपण छान परतून घेणार आहोत आणि त्याचंसुद्धा तूप त्याला सुटते आणि वडी अतिशय सुंदर लागते. तर आता ही साय टाकल्यानंतर आपल्याला सतत सतत असं हलवत राहायचं आहे. आणि या ठिकाणी आपण साखर टाकत आहोत, तर एक वाटी साखर या ठिकाणी आपण घालू शकतो, पण मी अगदी थोडी एक वाटीला कमीच साखर यामध्ये घातलेली आहे. कारण जे ओलं नारळ असतं आणि जे आपण साय घातलेली आहे तर त्याचा जो गोडवा असतो तो तर ह्या वडीमध्ये येतोच आणि त्यामुळे आपण थोडीशी साखर कमी घातली तर त्या ओल्या नारळाची जी चव आहे ओरिजिनल तर ती आपल्याला मिळते. त्यामुळे मी इथं साखर थोडी कमी घातली आहे. आपल्याला आवश्यक वाटली तर आपण ती थोडी वाढवू शकता.
आणि साखर टाकल्यानंतर ते खाली लागू नये म्हणून आपल्याला चांगलं हलवत राहायचं आहे. सतत सतत ते बुडापासून हलवत राहायचं आहे. आणि ही साखर जी आहे तर त्याचा चांगला घट्ट पाक होईपर्यंत त्या खोबऱ्याच्या आणि साईच्या ओलसरपणामुळे तर ती थोडी पातळ होते आणि त्यानंतर आपल्याला ती मंद आचेवर आपल्याला ते सारखं परतवत राहायचं आहे. आणि संपूर्ण ही रेसिपी करताना आपल्याला गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही आहे, तर अगदी मंद आचेवर हे सगळं करायचं आहे. थोडा वेळ ह्या रेसिपीला लागतो, पण अगदी आपला रंग जो आहे पांढरा शुभ्र तर तो टिकण्यासाठी त्याची मदत होते आणि कुठेही ते करपत नाही. तर आपण आता हे पूर्ण छान असा घट्ट असा पाक याचा करून घेणार आहोत. आणि अगदी शेवटी आपण यामध्ये थोडी वेलची पूड घालणार आहोत. आणि ओल्या नारळाचं नेहमी आपण जवळजवळ 40 ग्रॅम रोज जर सेवन केलं तर ते शरीरासाठी फायदेशीर आहे. त्यामुळे जे पाचन आहे तर ते सुधारतं, वजन कमी करण्यासाठी याची मदत होते, स्मरणशक्ती वाढते आणि यापासून आपल्याला भरपूर अशी ऊर्जा मिळते. आणि हृदयासाठी रोगप्रतिकारक शक्ती जी आहे तर ती अबाधित ठेवण्यासाठी याचा आपल्याला उपयोग होतो. त्वचा आणि केसांसाठी सुद्धा हे फायदेशीर आहे. तर या ठिकाणी खवा वगैरे न वापरता आपण साय वापरलेली आहे की जी घरात सहज अवेलेबल असते. आता जे अजून एक सिक्रेट आहे तर ते असं आहे की आपण या ठिकाणी ते सगळं जे मिक्सचर आपलं आहे तर ते जुळून येण्यासाठी आपण यात 2 चमचे फक्त मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. त्यामुळे झटपट अशी ही वडी जी आहे तर ती मिळून येते. आणि आपण आता या ठिकाणी पाहू शकता की ती थोडीशी कढईमध्ये आपण थोडं एका साईडला लावून बघू तर ही छान अशी जोडली जात आहे, अशी मोकळी होत नाही आहे. तर त्यावरून आपल्याला समजायचं आहे की आपली वडी ही तयार आहे. ह्या नारळी पौर्णिमेला नक्की आपण ही रेसिपी करून पहा आणि रेसिपी आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा.
तर इथं आपण एका जो केकचा जो पॉट आहे माझ्याकडे, तर त्याला मी जो चौकोनी असल्यामुळे त्याला मी थोडं तूप लावून घेतलेलं आहे. आणि हे जे आपलं मिश्रण आहे वडीचं, तर हे आपण त्यामध्ये थापून घेणार आहोत. सराट्याच्या साहाय्याने त्याला चांगलं प्लेन करून घ्यायचं आहे. आणि आपलं मिश्रण थोडं कमी आहे, आपलं दीडच नारळ होतं, तर त्यामुळे आपण हे थोडीशी जागा सोडून दिलेली आहे. आणि वरून मी पिस्त्याचे थोडेसे अगदी तुकडे जे आहे ते टाकले आहेत आणि ते सुद्धा आपल्याला दाबून घ्यायचे आहे. आणि तिसरी जी टीप आहे माझी छोटीशी, तर हे जे मिश्रण आहे तर थोड्या वेळाने आपल्याला हे थोडे वड्या याच्या कापून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर हे जे आहे जो हा पॉट आहे तर हा आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. त्यामुळे अगदी छान आपल्या वड्या निघायला मदत होते. आणि सुंदर अशी ही रेसिपी आहे, चवीला तर अतिशय सुंदरच आहे. तर आपण घरी नक्की ट्राय करा आणि हे रक्षाबंधन छान पद्धतीने साजरं करा. आपल्या भावाला द्या, घरच्यांसाठी करा. चटणी वगैरे आपण खोबऱ्याची करतच असतो, पण ही बर्फी कमीत कमी साहित्यात, घरचे अगदी अवेलेबल असणाऱ्या साहित्यात तयार केलेली आहे. तर ती आपण नक्की घरी ट्राय करा आणि सुंदर आणि रुचकर अशा ह्या वड्या तयार होतात. हा सण भाऊ बहिणीतल्या नात्याचा, त्यांच्यातल्या प्रेमाचा, त्यांच्यातला जो भावबंध आहे त्याचा हा सण आहे. आणि याची अगदी आपल्याला आज अतिशय गरज आहे. तर ह्या राखी पौर्णिमेला ही भावना लक्षात घेऊन आपण ही राखी पौर्णिमा साजरी करावी. आपल्याला राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.